लिंबाळा गावाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही: माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. येणाऱ्या 7 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोगाव सर्कलमध्ये राजकीय वातावरण तापले आहे. या प्रचाराचा भाग म्हणून लिंबाळा येथे आयोजित कॉर्नर बैठकीत बोलताना माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी गावकऱ्यांना विकासाचे आश्वासन दिले. प्रचाराचा मुख्य रोख. ही बैठक महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आली होती. रवी बाबाराव देशमुख सर, जिल्हा परिषद उमेदवार, भोगाव सर्कल. सोनीताई माधवराव दराडे, पंचायत समिती उमेदवार, मांधणी गट. रामराव हुलगुंडे, पंचायत समिती उमेदवार, भोगाव गट. बोर्डीकर यांची महत्वाची आश्वासने. बैठकीत बोलताना बोर्डीकर यांनी स्पष्ट केले की भोगाव सर्कल आणि लिंबाळा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही. त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारचा दाखला देत खालील मुद्दे मांडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारकडून भरीव निधी आणणार. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून मतदारसंघातील प्रलंबित कामे मार्गी लावणार. लिंबाळा गावातील जनतेने रवी सर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन त्यांनी केले. नागरिकांचा प्रतिसाद. लिंबाळा गावातील नागरिकांनी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांचा भव्य सत्कार केला आणि आगामी निवडणुकीत भाजप उमेदवारांना पूर्ण पाठिंबा देण्याचे आश्वासन दिले. या बैठकीला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.